जगद्गुरू संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठगमन सोहळा श्री क्षेत्र सरवडे येथे 18 जानेवारीपासून सोहळ्यास प्रारंभ. कोल्हापूर जिल्हा आणि सीमा भागातील भाविकांसाठी एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक पर्वणी ठरणारा जगद्गुरू संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी 375वा सदेह वैकुंठगमन सोहळा 18 जानेवारी 2025 पासून श्री क्षेत्र सरवडे येथे आयोजित करण्यात आला आहे.
या अभूतपूर्व भक्तिमय सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात असून भव्य शोभायात्रा, अभंग गाथा पारायण, हरिकीर्तन, संतकथा आणि महाप्रसाद याचा समावेश आहे. हजारो भाविक भक्तांचा प्रतिसाद लाभत असलेल्या या सोहळ्याने आधीच भक्ती मार्गाचा उत्साह निर्माण केला आहे. 18 जानेवारी रोजी श्री क्षेत्र देहू येथून संत तुकाराम महाराजांच्या चलपादुका व इंद्रायणी नदीतील मंगल कलश घेऊन पहाटे 8 वाजता श्री शिवाजीराव खोराटे विद्यालय सरवडे येथून बाजारपेठ सरवडेपर्यंत भव्य शोभायात्रा दिंडी काढण्यात येणार आहे. दरम्यान काकडा भजन, महापूजा विधी, अभंग गाथा पारायण, महाप्रसाद, संतकथा, हरिकीर्तन, भजन असे दैनंदिन कार्यक्रम होणार आहेत. सोहळ्याचा समारोप 27 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता पुष्पवृष्टी, महाप्रसाद आणि भक्तिरसात न्हालेल्या संतवाणीने होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.